केंद्रीय मंत्री अमित शहा आणि नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या भेटीचं महत्त्व खासदार निलेश लंके यांना काय समजणार असा टोला भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी लगावलाय. केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी गुजरातमध्ये अमूलचा ब्रँड निर्माण करत दूध व्यवसायाला प्रोत्साहन दिलं. दुधाच्या प्रश्नाबाबत मंत्री vikhe पाटील यांनी त्यांची घेतलेली भेट खासदार निलेश लंके यांना समजायला वेळ लागेल असा टोला भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी लगावलाय. दुधाच्या प्रश्नाबाबत कोणतीही माहिती नसलेले स्वयंघोषित नेते दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे भांडवल करून राजकारण करतायत, मात्र त्यांच्या नौटंकीला शेतकरी ओळखून असल्याने आजच्या आंदोलनाचा फज्जा उडलाय अशी टीका भालसिंग यांनी केली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी सहकाराच्या माध्यमातून अमूलचा ब्रँड निर्माण करत दूध व्यवसायाला पाठबळ दिलं. त्यामुळेच मंत्री vikhe पाटील यांनी शहा यांची घेतलेली भेट महत्त्वपूर्ण असतानाच या भेटीवर खासदार निलेश लंके यांचं वक्तव्य हास्यास्पद आणि कीव करणारं आहे असं ते म्हणाले. तर दुधाच्या प्रश्नावर संसद बंद पाडू असं म्हणणारेच अधिवेशनात एक शब्दही काढू शकले नाही, यासाठी प्रश्नाचा अभ्यास असावा लागतो असं देखील यावेळी भालसिंग यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.
सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब त्यांनी आज जी नामदार साहेबावर टीका केली, माझं एकच म्हणणं आहे की खासदार साहेबांनी निवडून आल्यानंतर प्रथमतः आमचा साखळा योजनेवर लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु त्याचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करून आज महायुती सरकारने दुधाला तीस रुपये हमीभाव आणि अनुदान पाच रुपये द्यायचं ठरलंय. कांद्याचे भाव वाढलेत, मग अशा प्रसंगी त्यांना नौटंकी करायची गरज काय? त्यांनी इतर प्रश्नावर लक्ष द्यावा. शेतकऱ्याच्या प्रश्नावर तर महायुती सरकार अतिशय सकारात्मक आहे आणि ते नामदार राधाकृष्ण vikhe साहेब सुद्धा त्याचा सहभाग घेऊन अतिशय चांगलं काम करतायत. महायुती सरकार चांगलं काम करतंय. पण माझी आमच्या खासदारांना एक नम्र विनंती आहे की आपण नौटंकी बंद करा आणि नौटंकी बंद करून इतर प्रश्न, आता बाकीचे जे प्रश्न तुम्ही प्रलंबित ठेवलेत आणि जे खटाखट आश्वासनं दिलेत ते पूर्ण करा. आमच्या महायुती सरकारने आताच लाडकी बहीण योजना आणली, कापसाला अनु-, अनुदान दिलंय, दुधाला अनुदान देत आहे, युवकांना या ठिकाणी अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. आमचं शासन कुठेही कामाच्या बाबतीत कमी पडणार नाही. लंके साहेबांना म्हणावं आता बाद झालं, आधी तुम्ही निवडणुकीआधी बरीच नौटंकी केली, आता जरा कामाकडे ध्यान द्या आणि तुमची नौटंकी बंद करा आणि नामदार साहेबांवर आरोप करायचं जरा बंद करा.